आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. प्रशांत कोरटकरला अटक करूनच कोल्हापुरात या मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याची तयारी करण्यात आलेली आहे. कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. संध्याकाळी मुख्यमंत्र्यांचं कोल्हापूरमध्ये कार्यक्रम आहेत. छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करूनच कोल्हापूरमध्ये या अशी मागणी करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना दिला होता. त्यामुळे सकाळपासूनच इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू होती. मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये येण्याआधी कोल्हापुरातील दिग्विजय खानविलकर चौकामध्ये जमलेल्या या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना Kolhapur पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर कसा असेल मुख्यमंत्र्यांचा Kolhapur दौरा पाहूयात. संध्याकाळी 5 वाजता मुख्यमंत्री Kolhapur विमानतळावर पोहोचतील. 5:30 वाजता विन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन होणार आहे. 6:30 वाजता पैजारवाडीमध्ये पुतळ्यांचं अनावरण केलं जाणार आहे. संध्याकाळी 7 वाजता पन्हाळगडावर 13D थिएटरचं लोकार्पण केलं जाणार आहे. रात्री 10 वाजता Kolhapur विमानतळावरून पुन्हा मुंबईकडे रवाना होतील. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, आपण पाहतोय आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Kolhapur दौऱ्यावरती आहेत. एकीकडे त्यांचा नियोजित दौरा, नियोजित कार्यक्रम आहे, तर दुसरीकडे त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तशी तयारी करत होती, त्यांची धरपकड सुरू आहे. काय अधिकचा तपशील आहे?
गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरात कोरटकर यांना अटक करावी यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक होते. त्यांची अटक झाली नाही, परंतु मुख्यमंत्री कोल्हापुरात येत आहेत. कोल्हापुरात यायच्या आधी त्यांची अटक व्हावी अशी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्यावर प्रमुख नेत्यांची मागणी होती. काल संध्याकाळी प्रमुख नेते यांचे महाविकास आघाडीमध्ये प्रमुख नेत्यांना स्थानबद्ध करण्यात आलं आणि सकाळपासून सगळ्यात जास्त स्थानबद्ध करण्यात आलं आणि त्यांना कागलमध्ये ठेवण्यात आलं. परंतु महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आज दुपारी 4 वाजता मुख्यमंत्री ज्या मल्टीस्टेट हॉस्पिटलचे उद्घाटन करायला येणार तिथे आंदोलन करणार, काळे झेंडे दाखवणार असं सांगितलं होतं. त्यामुळे दुपारी जमले होते. त्यांना आपण दुपारी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आणि पोलिसांनी अजिंक्य अलंकार हॉलला येथे नेऊन सगळ्यांना बसवलेलं आहे. त्यामुळे पोलीस बंदोबस्त चोख आहे आणि मोठा फौजफाटा आहे विन्स हॉस्पिटलच्या इथे.
अगदीच भरगच्च असा आजचा कार्यक्रम आहे.
जान्हवी,
खरं तर कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम हे असतीलच, मात्र त्यानिमित्ताने आता कशा पद्धतीने तिथे पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे, कारण आपण पाहतोय ही धरपकड सुरू असल्याचं.
काल रात्रीपासून पोलिसांनी सतर्क भूमिका घेतली आणि महाविकास आघाडीमधील सर्व कार्यकर्त्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. त्याचबरोबर आज दुपारी येतील असं आशा होती, परंतु तुरळक कार्यकर्ते महाविकास आघाडीचे इथं आले. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथं आल्या आल्या प्रत्येकाला ताब्यात घेतलं आणि त्यांना स्थानबद्ध केलं. त्यामुळे इथं फौजफाटा मोठा आहे, कारण ज्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे तिथून 2 मिनिटं अंतरावर भाजपचं कार्यालय आहे. भाजपच्या कार्यालयामध्ये पण Devendra Fadnavis थांबणार आहेत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis तिथे थांबणार आहेत आणि त्यानंतर पन्हाळ्याकडील कार्यक्रमाला निघणार आहेत. पन्हाळ्याकडील कार्यक्रम करून ते लगेच कोल्हापूरच्या मार्गे, विमानतळ मार्गे मुंबईला निघणार आहेत. जाणे
अगदीच. प्रशांत कोरटकर याच्यावरती गुन्हा दाखल करा आणि नंतरच कोल्हापूरमध्ये या असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे इंडिया आघाडीकडून. आत्ता त्यांची जरी धरपकड सुरू असली तरी सुद्धा त्यांनी या संदर्भात काही प्रतिक्रिया दिली आहे का की आमचं आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे वगैरे?
आपण काही आंदोलनकर्त्यांना सगळ्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केल्यामुळे कुठल्याही आंदोलनकर्ता काही बोलला नाही. जे आपल्याबरोबर सकाळी कार्यकर्ते बोलले तेच आता कार्यकर्ते स्थानबद्ध असल्याने त्यांचे मोबाईल सर्वांचे काढून घेतलेले आहेत आणि सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्याकडे आता मोबाईल नाही.
जी जी, अगदीच अगदीच.
जाणे.
धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर संध्याकाळी मुख्यमंत्र्यांचे कोल्हापूरमध्ये विविध कार्यक्रम नियोजित आहेत. एक 13D theatre, हे पहिलं 13D theatre पन्हाळगडावरती झालेलं आहे आणि त्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. असे सगळे कार्यक्रम नियोजित असताना दुसरीकडे मात्र प्रशांत कोरटकरांमुळे विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तसे इशारे देखील देण्यात आलेले आहेत, काळे झेंडे दाखवण्याचे इशारे देण्यात आले आहेत.